सांगलीत चार उन्हाळी विशेष एक्सप्रेसना थांबा, प्रवाशांना दिलासा, नागरिक जागृती मंचच्या मागणी दखल. SANGLI जिल्हा नागरिक जागृती मंचच्या मागणीची दखल घेत मध्य रेल्वेने ऋषिकेश, हरिद्वार, प्रयागराज, जबलपूर, मुघलसराय, पटना, दिल्ली, मथुरा जाण्यासाठी आणि परत येण्यासाठी चार उन्हाळी विशेष रेल्वे गाड्यांना सांगलीचा थांबा मंजूर केलेला आहे. SANGLI स्थानकासाठी येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक गाडीत प्रत्येक फेरीसाठी 600पेक्षा जास्त तिकिटांची भरीव उपलब्धता SANGLI जिल्ह्यातील प्रवाशांसाठी झालेली आहे. मध्य रेल्वेने हुबळी ऋषिकेश एक्सप्रेसला गाडी आणि बिहार जाणाऱ्या हुबळी प्रयागराज मुझफ्फरपूर एक्सप्रेस या दोन गाड्यांना आणि परतीच्या दोन गाड्यांना SANGLI स्टेशनवर थांबा मंजूर केलेला आहे. हुबळी मुझफ्फरपूर एक्सप्रेस गाडी क्रमांक 0715, मुझफ्फरपूर ते हुबळी गाडी क्रमांक 0716, हुबळी ऋषिकेश एक्सप्रेस गाडी क्रमांक 06225, ऋषिकेश ते हुबळी गाडी क्रमांक 06226 अशा गाड्यांची उपलब्धता येथील प्रवाशांसाठी झालेली आहे. हुबळी ऋषिकेश एक्सप्रेसमुळे कोल्हापूर, SANGLI, इचलकरंजी, विटा, तासगाव, आष्टा, इस्लामपूर येथील प्रवाशांना दिलासा मिळालेला आहे. हुबळी ऋषिकेश एक्सप्रेसमध्ये स्लीपर क्लासची 500 आणि AC sleeper क्लासची 100 अशी एकूण 600 तिकिटांची उपलब्धता आहे आणि प्रवाशांनी आता तिकिटांचे ऑनलाईन बुकिंग करावं असं आवाहन रेल्वे डेव्हलपमेंट ग्रुप आणि नागरिक जनता मंचच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.